भारत असो वा परदेश, फिरायला कोणाला आवडत नाही? रोजच्या धावपळीच्या जीवनात काही दिवस विश्रांती घेऊन नवीन ठिकाणी फिरायला जाणं ही एक वेगळीच मज्जा असते. मात्र अलीकडच्या काळात प्रवासाचा खर्च इतका वाढला आहे की अनेकांना स्वप्नांना अनेकांच्या स्वप्नांना वेळेअभावी आणि पैशाअभावी लगाम बसतो. पण जर तुम्हाला फक्त पंचवीस रुपयात संपूर्ण भारत दर्शन करता आलं तर? हो, हे खरं आहे. भारतात एक अनोखी ट्रेन आहे जी तुम्हाला भारताच्या कानाकोपऱ्यात फिरवते आणि तेही केवळ पंचवीस रुपयांमध्ये. चला तर मग जाणून घेऊया या विशेष ट्रेनविषयी सविस्तर माहिती. या ट्रेनचं नाव काय आहे? भारताच्या कोपऱ्या कोपऱ्यात अवघ्या पंचवीस रुपयात फिरवणाऱ्या या ट्रेनचे नाव आहे जागृती यात्रा. या ट्रेनचा मुख्य उद्देश आहे उद्योगजते उद्योजकतेच्या माध्यमातून भारताचा विकास करणे. ही ट्रेन गेल्या सोळा वर्षापासून नियमितपणे चालत आहे. तरीही आजही अनेकांना याविषयी फारशी माहिती नाही. जागृती एक्सप्रेस दरवेळी सुमारे पाचशे प्रवाशांना हा अनोखा प्रवास करण्याची संधी देते. ही ट्रेन वर्षातून एकदाच चालते. जर तुम्ही विचार करत असाल की हवी तेव्हा कधीही बुकिंग करता येईल तर ते शक्य नाही. या ट्रेनसाठी अर्ज प्रक्रिया दरवर्षी मे महिन्यात सुरू होते आणि प्रवास नोव्हेंबरमध्ये सुरू होतो. प्रवास किती दिवसांचा असतो? जागृती एक्सप्रेस पंधरा दिवसात सुमारे आठ हजार किलोमीटरचा प्रवास करते. या दरम्यान प्रवाशांना केवळ भारत दर्शन नव्हे तर उद्योजकतेविषयी शिकवले जाते, व्याख्याने घेतली जातात आणि विविध उपक्रमांचे आयोजन होते. प्रवाशांसाठी वयोमर्यादा काय आहे? या ट्रेनमध्ये प्रवाशासाठी वय एकवीस ते सत्तावीस वर्षांच्या दरम्यान असणं आवश्यक आहे. जर तुमचं वय या श्रेणीत नसेल तर तुम्हाला या प्रवासासाठी पात्र ठरवले जाणार नाही. या स्टेशनावरून ट्रेन प्रवास करते. जागृती एक्सप्रेसची यात्रा दिल्लीहून सुरू होते. त्यानंतर ही ट्रेन खालील प्रमुख ठिकाणावरून प्रवास करते. अहमदाबाद, मुंबई, बेंगळुरू, मदुराई, त्यानंतर ओडिशा आणि मग मध्य भारत, शेवटी पुन्हा दिल्लीला दिल्लीला परत येते. या वर्षीचा प्रवास प्रारंभ सात नोव्हेंबर दोन हजार पंचवीस, समारोप बावीस नोव्हेंबर दोन हजार पंचवीस. बुकिंग कसे कराल? या ट्रेनमध्ये प्रवास करण्यासाठी W W dot Jagruti Yatra dot com या वेबसाईटवर जाऊन रजिस्ट्रेशन करावे लागेल. बुकिंगची प्रक्रिया थोडी काळजीपूर्वक करा पूर्ण करावी. दोन हजार पंचवीससाठी तिकीट बुकिंगची अंतिम तारीख पंधरा ऑक्टोबर आहे. मित्रांनो, ही बातमी गुगलवरून सर्च करून घेण्यात आलेली आहे. आपण जर नवीन असाल तर चॅनलला लाईक करा, शेअर करा, तसेच सबस्क्राईब करून बेल आयकॉनला क्लिक करा. धन्यवाद.